आपला Yanshtagram. तर मित्रांनो, आज आपण चाललो होतो आपल्या chatrapati संभाजी महाराजांची शौर्यगाथा म्हणजे chhava movie पाहण्यासाठी. आणि हा movie ज्या दिवशी रिलीज झाला ना, त्या दिवसापासून मला खूप सारी एक्साइटमेंट होती हा movie पाहण्यासाठी. परंतु सगळीकडे शो हाऊसफुल असल्यामुळे आपल्याला आजच्या शोची तिकीट ही 4 दिवस आधीच बुक करावी लागली होती. आणि आपला शो चालू होणार होता 9:30ला. मग तोपर्यंत आपली गाडी वगैरे व्यवस्थित पार्किंगला लावून दिली आणि वाट पाहत होतो आपल्या शंभूराजांची शौर्यगाथा पाहण्यासाठी. अगोदरचा शो संपला आणि आलो वरती दुसऱ्या मजल्यावर. जर तुम्ही पण लक्ष्मी सिनेप्लेक्सला movie पाहिला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी एकदाचा तो आतुरणीय क्षण आला आणि मूवीला सुरुवात झाली. खरं तर हा chhava movie पाहून मी निःशब्द आहे, परंतु शेवटी एवढंच म्हणेल, मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटली जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरूया शिवसिंह chhava.